तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं आपल्या सर्वांचा लाडका ह्या बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणजे आपल्या सर्वांचा बकासूर गुलालासाठी संघर्ष करत आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे बकासूर हा कमबॅकचा बादशाह आहे आणि आपला बकासूर नक्कीच आपल्याला कमबॅक करताना दिसणार. तर नक्की आता बकासूर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो? तर मित्रांनो, येत्या दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजेच येत्या रविवारी आपल्याला जायगाव येथे भव्य एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळताना दिसू शकतो. कारण की मित्रांनो, हे मैदान एक दुसरा एक बैल असल्याने या मैदानामध्ये सर्वजण फॉर्च्युनरच्या मैदानासाठी येणार आहेत. ह्या मैदानामध्ये जी पैरे असतील ती ऐंशी टक्के पैरे आपल्याला फॉर्च्युनर मैदानामध्ये पळताना दिसणार. त्यामुळे मित्रांनो, ह्या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या तयारीसाठी शंभर टक्के मोठी मोठी बैलगाडी मालक ह्या मैदानामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचमुळे मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर हा शंभर टक्के दिसणार आहे. तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर हा शंभर टक्के कमबॅक करताना दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.